Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच ठीकच राहा फ्रेंड. आता वाजले आहे दीड, तर दुपारचं झालं आहे. स्वप्नीला चहा वगैरे बनवून दिला आहे. मी केस आताच धुतले आहे केस, कारण सकाळी धुत नाही, आत्ता धुतले आहे. थोडं मेहंदी वगैरे लावून. आरुष बघा, आरुष पण बोर होत आहे निव्वळ. आता असे असतं टाइमपास करायला मोबाईलमध्ये राहत आहे तो. आरुषने कपडे पण नाही आणलेले आहेत, त्याच्या मामाचे कपडे घालून घेतो थोड्या वेळापुरती. आज आम्ही तुळशीचं लग्न लावणार. सामान सुमान मी कालच आणून घेतलं होतं. आता मी थोडी बाहेर जात आहो सोनाराकडे, कारण माझं हे लॉकेट तुटून गेलेलं आहे. बघा, तुटलं आहे, कधी तुटून पडून जाऊ शकते. हे बघा, हे क्लिप कुठे आहे आणि हे क्लिप कुठे आहे, कधी पण तुटून जाऊ शकते. त्यामुळं आता मी या सोनाराकडे जाऊन याला मोडून छोटंसं एक दोन डोरले करून घेते. पाहते आता सोनार सोनार काय म्हणते. तर सोनं पण खूप महाग झालेलं आहे, आता आपण घेऊ शकत नाही तर नक्कीच, कारण एक आता दुकानदारी पण नाही आहे. रुईच्या आजोबाचे पण मोजकंच पेमेंट आहे असल्यामुळं घेणं मुश्किल आहे. चला आता त्याच त्यालाच मोडून दुसरं बनवून घेते छोटंसं, किंवा जर त्याला रिपेरिंग होत असेल तर त्यालाच रिपेरिंग करते. चला मग आता आरुषला सोबत नेते. आमच्या बाजूने लग्न आहे आज, तिथं गोंधळ असल्यामुळं तिथे पण बँड चालू आहे. चला आता आरुषला सोबत नेते. तुळशीच्या लग्नाची तयारी करून राहिली आहे. देवाजवळ दिवा वगैरे लावलेला आहे मी, बघा. चला आता तयारी झालेली आहे. चला आता पूजा मांडलेली आहे. फुल आहे की रे? लग्नातला मंडळी आली आहे. <laughs> लग्न मंडळ. हा श्रेयश आहे. चला आता लग्न लागून राहिला आहे.
कुलदैवता उभयता पितरा दाखल्ये जीवना लाभा.
पहा आता आरुष फटाके फोडत आहे. आम्ही दिवाळीच्या दिवशी पण फटाके नाही फोडले, आणलेच नव्हते स्वप्नीलने. आता त्याला आणून दिले आहेत थोडेफार छोटे छोटे, तो फोडत आहे. रुहीचे आजोबा यायचेच आहेत अजून. चला मी आता थोडी सकाळच्या पोळ्या भाजी वगैरे असल्यामुळे थोडी खिचडीच मांडलेली आहे. स्वप्नील कामच करून राहिला ऑफिसचं. बघा हा फटाके फोडून राहिला, घेतो पण फुटला फुटला. क्या है वो?
चक्री.
लगी तो नहीं वो?
लगेंगी लगेंगी चिंगारी निकली.
हो थोड़ी थोड़ी.
लगेंगा.
माचिस रखना है, माचिस रखी तूने उसके.
माचीस नहीं रे.
देख हाथ पर हाथ पर आ जाती है वो. आ, अब जली रे. हाँ अच्छा. अब आता बघा आरुष बिडी बम फोडत आहे. अरे वो भी नहीं फूटा. फूटा क्या? देखना माचिस तो उठा लेना था. नीचे कोई खड़ा रहता है. हाय ऐसा बोल. हो गया क्या?
नहीं है.
खत्म हो गया? चल फोड़ जल्दी जल्दी, मैं नीचे जाती, फिर बाबा आ जाएंगे. तुळशीचं लग्न लावून घेतलं. रुहीचे आजोबा यायचेच आहेत अजून. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.